अहमदपूर तालुक्यातील खंडाळी या ठिकाणी एक सत्तावीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केलेली आहे आणि मी आता सध्या खंडाळी या गावामध्ये आहे. तर अ, त्यांचे जे वडील आहेत त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहे मी. अ, कुठे गेले? काय सांगाल, कशी घटना?
घटना ही परवाला घडलेली आहे. तो जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये म्हणजे मराठा आरक्षणासाठी मुंबई मोर्चामध्ये सामील व्हायचा. अंतरवाली सराटी, ना नारायणगड दसऱ्याचा मेळावा, त्या ठिकाणी मराठा समाजासाठी तो भरपूर झटला आणि स्वतः तोच मराठा होता. तो आरक्षणासाठी भरपूर लढ्यात राहून त्याला काय उपयोग पटला नाही. सरकारनं जी आर काढला, हैदराबाद गॅजेट लागू केलं, पण ते काय कुणबी नोंदी नोंदी आलं अहमदपूर तालुक्यात आणि खंडाळी गावात सापडत नाहीत. पण तो निराशपोटी शेवटचा प्राण गमावला.
बरं, शेवटी काय म्हणले त्यांनी तुम्हाला?
ज्योतमावला. काय उप काय उपयोग नाही म्हटलं माझ्या बाजूला. आता माझी जबाबदारी संपली म्हणलं, आता आशाच राहिली नाही.
बरं, अशी घटना घ- ज्यावेळेस घडली त्या त्याच्या अगोदर ती तिने काही प्रतिक्रिया दिली असेल ना आपल्याला?
हो, बोलला होता, उपयोगच नाही म्हणला, आता राहून आरक्षण भेटत नाही, लागू होत नाही म्हणलं. माझा वेळ तर संपून जातो नोकरीचा, वय वय रनिंग वय.
लेकरं किती आहेत त्यांना?
एक मुलगी आहे तीन वर्षाची आणि दुसरी मुलगी आहे चार महिन्याची. आम्ही आई वडील, एक भाऊ, सून, एवढा परिवार कसा जमवू? शेती दोन एकरच आहे आणि घरगुती घर घराची परिस्थिती खूप नाजूक आहे.
मग काय शासनाकडे काय मागणी राहील?
शास शासनाकडे मागणी म्हणजे याची जबाबदार शासनच आहे ना. हं. शासनाने आता दखल घ्यावी याची.
आपण पाहिलं जे वडील होते त्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ते त्याचबरोबर त्यांचे बंधू देखील आहेत. काय सांगाल, एवढं मोठी घटना घडली आहे आपल्यासोबत?
परवा दिवशी अ, माझा सख्खा भाऊ अ, म्हणजे मरण पावला आणि अ, ह्याच्यामध्ये पूर्णपणे सरकार जबाबदार आहे, कारण की आमच्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, काही नाही. आणि सरकारने जे जी आर काढलं आहे त्या जी आरनुसार का नाही आमच्या तालुक्यामध्येच कुठं कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, गावामध्ये सापडल्या नाहीत. आता समजा त्यांनी अ, शिक्षण बी घेतलं, त्याचं बी कॉम झालेलं आहे आणि त्यांना असंच पोट आपलं भागवण्यासाठी किंवा आपला घरपंच भागवण्यासाठी अ, लातूरला काही दिवस अ, पु- अहमदपूरला होता. मग ते समजा सगळ्या गोष्टी करत पुन्हा आरक्षण निमित्त मोर्चाला वगैरे जायचं, मनोजदादा पाटील समर्थक राहायचा सदैव त्यांना. आणि मोर्चाला जात जात समजा एका अ, आत्ताच्या वेळेस त्यानं जी आर वगैरे भेटल्यानंतर मग चांगला खुश झाला होता, पण नंतर कुणबी नोंदी सापडून द्या निराश झाला आणि चार पाच दिवसापासून भरपूर निराश होता त्याने. आणि त्याने हे आपलं आता कसं करायचं, मला दोन मुली आहेत, माझा प- परिवार कसा चालणार, आपल्याला नोंदी नाहीत, नोकरी नाही, काही पण नाही, त्याच्यामुळं आणि आर्थिक अड अ, अडचणीमुळं किंवा त्याने अ, ह्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, आता माझं कसं भागणार काय नाही, सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी गळफास घेतला.
हे होते बंधू, त्याचबरोबर त्यांचे मित्र देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण विचारूया. काय सांगाल आपल्या मित्रांना आपल्याला सोडून गेले?
त्यांना खूप चुकीचं पाऊल उचललेलं आहे. शिक्षण भरपूर झालं होतं, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे त्याची, आणि त्यानं बार बार त्या आरक्षणाला जायचा, आरक्षणमध्ये सामील व्हायचा, रोजी रोजगार करून सगळं उदरनिर्वाह निवडायचा चालवायचा. पण असं झालं की त्यानं चार पाच दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी इथं सापडत नाहीत अहमदपूर तालुक्यामध्ये, अरे गावामध्ये नाही कुणबी नोंद, त्याच्यामुळं सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचा. पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचा पाऊल उचललेला आहे. ते घरावर अशी संकट वेळ आलेली आहे आता की दोन लहान लेकरं आहेत, दोन एकर जमीन आहे, परपंच कसं चालवायचा, काय चालवायचा, भाऊ एक छोटा आहे, यासाठी खूप दुःखद झालेलं आहे.
शेवटचं की कधी भेटलं होतं तुम्हाला आणि काय प्रतिक्रिया दिली होती?
मला एक तासाखालीच भेटला होता, नऊ वाजता मला भेटून गेला तो. दादा कर्मना गेले, त्याला भरपूर समजून सांगितलं मी, नाही आज होईल, आज उद्या होईल, आज उद्या होईल, त्याला समजून सांगितलं. पण शेवटच्या दिवशी माझं बोलणं झालं त्याचं.
बरं, ही घटना घडली एवढी मोठी, शासनानं तर तुम्हाला जी आर दिलेला आहे, नेमकं मग आता कशामुळे हे कदम उचलले त्यांनी?
नाही नाही त्याने शासनानं निर्णय दिले असून सुद्धा पण काही फायद्याचा निर्णय नाही आहे, ती कुणबी नोंदी भेटत नाही का, त्याच्यामुळे त्यानं पाऊल उचलला.
बरं, त्याचबरोबर त्यांचे चुलते देखील आहेत, त्यांच्याशी देखील बोलू आपण. काय सांगाल जे आपल्यावर जी जी घटना घडलेली आहे, आपल्यावर जे आता डोंगर कोसळलेला आहे, काय सांगाल?
या हैदराबाद गॅजेट जे लागू केले यामध्ये फडणवीस सरकारनं खूप कंजेस्टेड ते जी आर काढलेलं आहे, त्यामध्ये फसवणूक केलेली आहे आमची पूर्ण. त्यामध्ये त्यांनी हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी नोंदी कंपल्सरी केलेल्या आहेत, पण आमच्या गावातच काय तर तालुक्यामध्ये कुणबी नोंदी नाहीत. त्यामुळे त्यांना मला दहा तारखेलाच भेटलं होतं एक दिवसापूर्वीच, काका कसं करायचं, यावर काय आपल्याला करता येईल का, माझे लेकरं कसे जगू, मी कसा राहू, शेती नाही, हे करता येत नाही, शेती करून खाता येत नाही का, तर जास्त शेती पण नाही आणि राहायला घर पण नाही. मी त्याला समजावून सांगून पण खूप डिप्रेशनमध्ये होता तो. त्यामुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि याला शंभर टक्के नाही, शंभर दोनशे टक्का फडणवीस सरकार जबाबदार आहे. तरी शासनाने ताबडतोब याची दखल घ्यावी आणि काय आहेत त्या आमच्या मागण्या व्यवस्थित मान्य करून द्याव्यात.
विविध भागामध्ये कुणबी सर्टिफिकेट मिळतं आहे, तरी या भागामध्ये कसं नाही आहे?
नाहीच, ते पहिले त्यांनी जे जी आरमध्ये केलेलं आहे लागू की हैदराबाद गॅजेटमध्ये म्हणणं काय आहे की साठ एकोणीसशे साठच्या पूर्वीच्या नोंदी पाहिजेत, पण त्या नोंदीच नाही आहेत. आम आमच्या गावातच काय तर तालुक्यात पण नोंदी नाहीत त्या.
तर याचबरोबर गावकरी देखील उपस्थित आहेत. अ, काय सांगाल, आपलं नाव काय?
महेश पोळ. तो आमच्यासोबत मुंबईला पण आला होता. त्याने आ- असं टोकाचं पाऊल उचलायला नाही पाहिजे, पण त्याने मनात जे फडणवीस सरकारने जी आर दिला होता हा फसवा जी आर काही लोकांचे म्हणणे होते, त्यामुळे त्यानं त्याला वाटलं की आत्तासुद्धा आपली फसवणूक झाली काय, मागल्या जसं वाशीला म- आम- आमची जशी फसवणूक झाली तशी आता पण झाली का, त्याला असा मनात म्हणजे हे निर्माण झाला की फसविण्यामुळं त्याच्यामुळं त्यानं ते हेच टोकाचं पाऊल उचललं असं असं वाटतं.
अ, काय सांगाल?
अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आज माझा भाऊ हरवला आहे. सरकारने याचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये माझा भाऊ अत्यंत तळमळीने, अत्यंत जिद्दीने मुंबईला जात होता. अंतरवाली सराटीमध्ये तो खूप दिवस होता, नारायणगडावर गेला, त्यानं खूप संघर्ष केला मराठ्यांसाठी, म्हणजे खूप त्यानं धडपड केली. परंतु या सरकारने आम्हाला पहिल्यांदा वाशीमध्ये फसवले आणि नंतर इथं आता मुंबईमध्ये पण फसवले. त्यामुळे माझ्या भावानं त्या गोष्टी खूपच फाय खूपच ताण घेतला, तणाव घेतला, त्यामुळे त्यानं आत्महत्याचा प्रयत्न केला आणि तो गेला. आज माझा भाऊ गेला याचंच मला खूप दुःख वाटतं. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे. जर तुमच्यासोबत असं घडल्यास कशी वेळ येते ते सरकारनं जाणून घ्यायला पाहिजे. आज भाऊ गेलाय, कसं वाटतं? आमच्या घराचा पूर्ण आधार गेलेला आहे. तुम्ही आमचं घर पहा, घर कसं आहे, परिस्थिती कशी आहे, एका एकरामध्ये काय पिकवता? तुम्हाला लक्झरियस हॉटेल आहेत, सगळं भेटतं, आम्हाला इथे एका टाइमचं जेवायला सुद्धा भेटत नाही. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आज एवढ्या खेड्यामध्ये खेड्यामध्ये ज-, ज-, जन्मून आम्ही काय पापच केले असं वाटतंय आम्हाला. आणि मराठी मराठा या जातीमध्ये जन्मूनच आम्ही पाप केले असं वाटायला आम्हाला, कारण आमच्यासोबतच दुर्दैवानं अशा गोष्टी घडतायत. आम्हाला कोणी सहकार्य करत नाही, सरकार आम-, आमच्यासोबत सहकार्य करत नाहीये, त्यावर त्यामध्येच खूप दुःख वाटतंय. आणि सगळ्यात जास्त दुःख माझ्या भाऊ गेलंच आहे. सरकारनं, सरकारनं ही दखल गांभीर्याने घेतली पाहिजे, कारण एक जीव, जीव गेलाय, दुसरं काही सांगता येत नाही. आयुष्य, आयुष्यातला एक हिरा गेलेला आहे आमच्या, त्यामुळे सरकारने याची खूप गांभीर्याने दखल घेतली पाहिजे.
या घटनेचे जबाबदार सरकार.
पूर्णपणे, पूर्णपणे सरकार जबाब.
हे त्यांचे छोटे बंधू होते. जसं ही ही जी घटना घडलेली आहे त्याचा जबाबदार अ, शासन राहील अशा प्रकारचं या ठिकाणी जे कुटुंब आहेत त्यांनी जे आरोप केलेला आहे. News fifteen Marathi, Aslam Shaikh, Latur.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.